मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील कातरखटाव, निमसोड, औंध, खटाव, मायणी गट गणातील मतदारसंघात आज मतदानाची प्रक्रिया चुरशीनं पार पडली. पहाटेपासूनच कार्यकर्त्यांची आपले मतदार मतदान केंद्रावर घेऊन जाण्यासाठी चांगलीच धावपळ दिसून येत होती. कातरखटाव, बोंबाळे, डांभेवाडी, एनकुळ, कणसेवाडी, पडळ, पळसगाव, बनपुरी येथे किरकोळ अपवाद वगळता शांततेत मतदान पार पडले. आपापल्या उमेदवारांचे मतदान खेचून आणण्यासाठी सकाळपासून कार्यकर्त्यांमध्ये चुरस दिसून येत होती. जमाव आणि घोळका करून गप्पाटप्पा मारणाऱ्या टाइमपास कार्यकर्त्यांचा पोलीस प्रशासन चांगलाच समाचार घेत होते. कातरखटाव, तडवळे, एनकुळ, पडळ, पळसगाव या मोठ्या गावात मतदानाचा टक्का वाढताना दिसत आहे. प्रचारादरम्यान रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र केलेल्या कार्यकर्त्यांमध्ये आज चांगलाच उत्साह दिसून येत होता. या सगळ्या हालचालींवर पोलीस प्रशासनाची करडी नजर दिसून येत होती.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.